karmala तालुक्यातील केम येथे छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य पारंपरिक मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सजवलेल्या रथात संभाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली. तसेच पालखीत छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली. शिवशंभो पासून मिरवणुकीला प्रारंभ झाला. ही मिरवणूक तब्बल पाच तास चालली. या मिरवणुकीत तुताऱ्या karmala येथील दोस्ती बँड, रेणुकादेवी सनई वाद्य पार्टी, खडूस, श्री उत्तरेश्वर हलगी ग्रुप केम, बजरंगबली देखावा तसेच कनेरगाव येथील अकरा घोडे होते. या घोड्यावर
प्रायोजक बाय श्री दत्त ज्वेलर्स मोडनिंब. गेल्या पंचवीस वर्षापासून आपल्या सेवेत असलेल्या श्री दत्त ज्वेलर्समध्ये शुद्ध सोने व चांदीचे हॉलमार्क प्रणित तयार दागिने तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने तयार करून मिळतील. आमचा पत्ता श्री दत्त ज्वेलर्स, तानाजी चौक, संभाजीनगर रोड, मोडनिंब. संपर्क संपत काका औदुंबर महामुनी. मोबाईल नंबर नव्वद अकरा शून्य तीन सत्तावन्न ब्याण्णव आणि चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस बावन्न पासष्ट.
मावळे अश्वारूढ झाले होते. शंभू भक्तांच्या हातामध्ये हिंदू धर्म प्रसारकाचे फलक होते. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने शंभू भक्त उपस्थित होते. संपूर्ण केम नगरी शंभू भक्तांनी फुलून गेली होती. केम येथे प्रथमच रेकॉर्ड ब्रेक मिरवणूक संपन्न झाली. ही मिरवणूक जागेवर आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करून मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीसाठी शंभू भक्तांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.